आपण चांगल्या चांगल्या म्हणजे गर्भामध्येच मुलींना मारायचं काम सध्या सुरू आहे. मुलगी नको म्हणून ही मानसिकता लोकांची होते आणि त्यासाठी हा आपला कार्यक्रम आहे. पण असाच एक पालक आहे की ज्याच्याकडे काही नाही, म्हणजे थापी घेऊन कुठेतरी काम करतो आणि त्याची मुलगी इकडे पुढे पूर्णपणे अंध आहे आणि अपंग आहे. पण त्या मुलीला सुद्धा दुसरा कोणी पालक असता तर तिला पुढे त्यांनी वाढवलं नसतं. पण आज हा साधा पालक आहे, पण त्या मुलीला त्यांनी वाढवलं आणि इतक्या लाडाने तिला सांभाळ केला. अशा पालकांना सलाम करण्यासाठी आपण खरोखर जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे. आमचा हा रमेश पाटील आहे आणि त्याची ही मुलगी आहे. लहानपणापासून पूर्ण अपंग आहे, अंध आहे, फक्त ऐकायला येते, बोलते, पण इतकी सुंदर बोलते आणि सगळं तिला अवगत होते. एकदा भेट झाली की संपूर्ण तिला अवगत होते. काय बोलायचंय का?
बोलायचंच नाही मला, वृषाली यांबद्दल थोडंसं बोलायचंच आहे मला. हो. आज या ठिकाणी vrushali manchने फक्त आई बाबा असलेल्या मुलींसाठी सत्कार ठेवला आहे. तुम्ही जगातील भारी आई बाबा आहात, तसेच माझे आई बाबा ही जगातील भारी आई बाबा आहेत. आई म्हणजे काय ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला एक प्रात्यक्षिक दाखवते. इथे मी तुम्हाला एक गीत तुमच्या समोर एक गीत सादर करीत आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी ग तू, भास चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेन.
आई देवापाशी मी ग तुला जन्मोजन्मी मागेन नाही माझी, मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. नभीची या तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस ग तू माझ्यासाठी, तू ग कष्टाच्या घामात, कधी मिळेल.
धन्यवाद. एकदा जोरदार या छोट्या मुलीसाठी आपण टाळ्या वाजवूयात.
हॅलो, या ठिकाणी विनायक सापळे साहेब यांच्याकडून परीला 500 रुपयाचं या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे त्या गाण्यानंतर. या ठिकाणी आपल्याला कार्यक्रमाचं जयश्री बळीराम पाटील यांच्याकडूनही 500 रुपये आलेले आहेत. या ठिकाणी का सुनील तांबडे साहेब यांच्याकडूनही 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. विजय देशमुख साहेब यांच्याकडूनही 500 रुपयाचं बक्षीस आले. मिलिंद देशमुख आणि मॅडम यांच्याकडून 500 रुपये, बेरे साहेबांकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेले आहे. डॉक्टर बडे सर यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आलेले आहे. आमच्या भगिनी वनिता भोईर यांच्याकडून 500 रुपये, दुधाळे साहेब यांच्याकडून 500 रुपयाचं, भिवाजी वेखंडे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेले आहे. या ठिकाणी आमच्या ताई भगिनी संतोषजी शिंदे साहेब यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. थांबता का? कमल निमसे आहेत माझ्या भगिनी, त्यांच्याकडूनही 500 रुपयाचं बक्षीस आलेले आहे. बबन शेठ गांजवे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेले आहे.